फ्रेजरपुरा पोलिसांनी तांत्रिक कौशल्याचा वापर करून कुख्यात गुन्हेगाराला जेरबंद करत चोरीला गेलेली दुचाकी हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या कारवाईत एकूण 25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. फिर्यादी मकरंद मनोहर गोसावी, वय वर्ष 62, राहणार श्री कॉलनी, काँग्रेस नगर, Amravati यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची पत्नी डॉक्टर असून घरातील दोन मजले ऋणानुबंध या हॉस्पिटलसाठी वापरले जातात. दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी रात्री 2 वाजता त्या घरी परतल्या असता घराच्या कंपाऊंडमध्ये उभी असलेली होंडा ऍक्टिवा MH 27 CL 7465 चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तक्रार दाखल झाल्यानंतर फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपासाची दिशा सीसीटीव्ही फुटेजकडे वळवली. फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यात आला. दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सचिन शामराव वानखडे, वयवर्ष 42, राहणार फ्रेजरपुरा यास ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी गेलेली ऍक्टिवा हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. आरोपी हा याआधीही मालमत्तेविषयक गुन्ह्यात सहभागी असल्याचे तपासात स्पष्ट झाले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश श्रीवास तसेच पोलीस कर्मचारी हरीश चौधरी, शशिकांत गवई, सूरज यादव, जयेश परिवाले आणि रोशन वराडे यांनी केली.